हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? बरे आहात का? बघा आज बनवतो आपण मुगाची डाळ घेतली आहे आणि त्यासोबतच आपण घेतला मसूरची डाळ आणि शेवग्याच्या शेंगा. हे तीन वस्तू आपण मिक्स करून घेतल्या, चांगले धुवून घेतल्या आणि आता पाणी घालूया. तर आता ठेवलं आपण आणि टमाटर घेतले आहे, टमाटर घालून घेऊया. चला तर आता दोन हिरव्या मिरच्या पण टाकून घेतल्या आणि झाकण लावून घेऊया. आता गॅस चालू केला आहे, कढाई बाजूला ठेवून घेतली तडका द्यायला आणि त्यासोबत दोन मिरच्या, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर आता हे बाजूला आपण तसंच कढई दुसरी ठेवली, त्यासाठी आपण तयारी करतो सुकटची चटणी बनवतोय. तर हे सुक्कं आहे, वल्लं नाही आहे. तर हे आपण साईडला ठेवूया 2 मिनटासाठी. आणि तसंच आपण राई टाकून घेतली, सोबत जिरं पण टाकून घेऊया आणि आता लसूण टाकून घेऊया, सोबत कढीपत्ता पण टाकून घेऊया. चांगलं तडकलं का त्यानंतर आपण थोडं हळद पण घालून घेऊया, अर्धा चम्मच हळद. त्यासोबतच आपण लाल तिखट पण घालून घेऊया, काश्मीरी लाल तिखट, त्याने कलर खूप छान येतो. तसंच आपली डाळ पण तयार झाली, तर बघू शकता. आणि कोथिंबीर पण टाकून घेऊया, चांगलं हलवून घेऊया, खालीवर करून घेऊया. तर आपली डाळ एकदम रेडी आहे, बघू शकता. खूप छान कलर आला, बघू शकता बघा. आणि थोडं आपण पाणी घालून थोडं मिक्स करून घेऊया. अशी मिक्स झाली. त्यासोबतच आपण घेतली हिरवी मिरची, लसूण आणि सुकट घेतलाय. सुकट पण भाजून घेऊया, कारण ते आधी भाजायचं, धुवायच्या आधी भाजलं ना ते व्यवस्थित भाजल्या जातं, म्हणजे आपल्याला जेव्हा बनवायचं तेव्हा कुरकुरीत होतं. डाळ भातासोबत खायला पण आणि अशी चटणी चपातीसोबत खायला. त्या बाजूला तवा ठेवून घेतलाय. सुकट पण बघतोय आपण. तर आता सुकटचं पाणी काढून घेऊया. 2-3 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं, कारण त्याच्यात माती असते आणि मीठ पण लागलेलं असतं त्याला, त्याच्यामुळं ते व्यवस्थित 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं. तर बघू शकता असं पिळून काढायचं. पिळून काढलं का पाणी निघून जातं त्याचं खारट. आणि असं थोडं हातावर घेऊन पूर्ण नाही टाकायचं, कारण त्याच्यात खाली माती असते. असं बघू शकता तुम्ही, सुक्कं सुक्कं झालं मस्त. तर आता आपण हिरवी मिरची हलकी 2-3 तेलाची बूंद टाकून हलवून घेऊया, कारण त्याचं जे तिखटपणा थोडा कमी होतो आणि मिरचीला पाणी नाही सोडत.
त्यासोबतच आपण 5 मिनटं पीठ मळून ठेवलेलं, 5 मिनटं पहिले चांगलं नरम झालं आहे आता. त्यासोबतच आपण तवा ठेवून घेतला आहे. तर आता आपण बनायला चपाती पण बनवायला स्टार्ट करतो आहे. तर हिरवी मिरची काढून त्याला जास्त पाणी नाही घालून पिसायची, तर दरदरीच पिसायची, म्हणजे जाडी मोठीच पिसायची. त्यासोबत तेल घालून घेऊया सुकटसाठी आणि कांदा पण घालून घेऊया. तर बघा, बघू शकता जाडं मोठं पिसलं आहे, त्याच्यात पाणी नाही घातलं. तो मसाला आपण काढून घेऊया व्यवस्थित, साईडला ठेवूया. त्यासोबतच चपाती बनवायला सुरुवात करूया. तर मी 2 पुडत्याची चपाती बनवते, कारण मला तशीच आवडते 2 पुडत्याची चपाती. तर आपली चपाती पण बनवून रेडी होईल. तोपर्यंत कांदा पण फ्राय होतोय साईडला सुकटसाठी. चला आपली चपाती पण टाकून झाली. त्यासोबतच आता आपण हलवून घेऊया कांदा परत. तर लाल व्हायला सुरुवात झाला कांदा. त्यासोबतच आपण आता हिरवी मिरची घालूया कांद्यामध्ये. आम्हाला तिखट लागतं म्हणून मी थोडं जास्त मिरची घातली, तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही घालू शकता मिरची. आणि लसणाची एक कांडी पूर्ण घालू शकता, लसूण जास्तच लागतो त्याला. आणि थोडं तेल पण घालून घेऊया, कारण थोडंसं तेल जास्त घातल्यामुळं ना कुरकुरीत होती आणि खायला छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा, सुकटची चटणी बनवून खा चपाती संग आणि बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. आणि थोडंसं मीठ घालायचं, कारण त्याच्यात पहिलं मीठ असतं, ते धुतलं तरी जात नाही मीठ. म्हणून आपण काय करायचं ना, सुकटमध्ये कधीही पण मीठ कमीच घालायचं. हे बघू शकता सुकट सुक्कं आपण त्याच्यात ॲड करून घेऊया. तर आता त्याला आपण खालीवर करून घेऊया, थोडंसं चपातीवर तेल टाकून घेऊया. तर आपले बघू शकता जेवण रेडी आहे, काकडी, डाळ आणि सुकटची चटणी आणि चपाती. तुम्हाला कसं वाटलं माझं जेवण तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, फॉलो करा यूट्यूब चॅनलला Asha Dankeच्या. तर चला मस्त खा, स्वस्त राहा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेअर करत राहा तुमच्या मित्रांबरोबर.